हिंगोलीत बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. हिंगोलीत शुक्रवारी बंजारा समाजाने एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल मोर्चा काढला. लाखोंच्या संख्येने नागरिक सहभागी झालेल्या या मोर्चाला पोलिसांनी अडविले. त्यानंतर निवेदन निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. मराठा समाजाप्रमाणेच बंजारा समाजालाही हैदराबाद राजपत्रानुसार एसटी प्रवर्गात समाविष्ट करावे, अशी मागणी करण्यात आली. मोर्चा जिल्हा परिषदेपासून शहरातील प्रमुख चौकांमधून जात जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी आमदार तुषार राठोड, विधान परिषद सदस्य राजेश राठोड, बाबूसिंग महाराज यांच्यासह अनेक नेत्यांनी मार्गदर्शन केले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
आता देखो भिया, हमारे हिंगोली जिल्हा माहिती आयता आपली बंजारा समाजेन आरक्षण मळे सारू आज जवळपास औंढारो वारो विनोद भिया जवळपास 6 दन बगर अन्न पाणीरो उभो। हा? 9 दन होता। आणि हॅलो, आणि हमारो वर्तुनारो सूरज भिया आज वना बगर पाणीरो, बगर बातीरो, आमरण उपोषण आज 9 दनेरो कररो छ। कसे सारू कररो छ भिया? आपणे खिचापरून नोकरी मळी चाये, आपण खिचापर डॉक्टर व्हायचे आहे, आपण खिचापर PSI व्हायचे आहे, आपण खिचापर SP व्हायचे आहे, आपण खिचापर कलेक्टर व्हायचे आहे। येरे करता ये जो कोणी उपोषण बेठे भिया, ये उपोषण बेठेचे कारण आपल्याला जरी आरक्षण पदरेर पाडम लेर भी है, तो आपल्याला ही सभा छे। आपण खेत सांभळो, आपण भिया खेते माई खेत पेर नाकाचा, खेत जर पेर नाके तो माल आव जायनी। वोना डवारणू लागाच, वोना खत घालणू लागाच, वोना खोडणू लागाच, वोर मळणी करणू लागाच। आणि वोर बादेर माई तो कोणी आपले घरे माई धान्य जावचं। वो तो ई पेलो मोर्चा भियाव, ई पेलो मोर्चा तो आपल्याला अनेक मोर्चा आपल्याला काढणू लागे। आपले सत्ता सारू, आपले हक्के सारू आपल्याला मुंबईला जाणू लागे, दिल्लीला जाणू लागे। तो आपण ही गोरमाटी जात भियाव, तमने एकच पूछू।